हे बघा, थोड्या मोठ्या मोठ्या आंब्यांची गळ व्हायला लागली. आणि हे बघा, ही अशी गळ होते, म्हणजे आपण जेवढं टिकवायला बघतोय बघा किती आंबे खाली पडले बघा. हे थंडीमुळे, जास्त थंडीमुळे बघा संपूर्ण गळ व्हायला लागली. हे त्रास जे आहेत, हे संकट जे आहेत, हे कोणी फेस करायचे? हे संपूर्ण शेतकऱ्यांनाच फेस करावे लागतात. ह्याची नुकसानाची झळी फक्त शेतकऱ्यालाच सोसावी लागते. तीन हजार रुपये जो तीन हजार चार हजार रुपये पेटी किंवा बाराशे रुपये हजार रुपये डझन जो आंबा वाटतो त्यांना, पण त्या एवढ्या दरामागे किती खर्च असतो त्या फवारणीपासून, राखणावळीपासून, हा फक्त शेतकऱ्यालाच माहिती असतो. नमस्कार मंडळी, मी तुमचा उमेश चंद्रकांत साळसकर तुमचं कोकणी उम्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो आहे. तर आजचा आमचा प्लॅनिंग असा आहे की आम्ही बरेच दिवस म्हणजे आठ दहा दिवस झाले असेल फवारणी आता काही केली नाही. कारण यंदाची कंडिशन आंब्याची खरंच खूप खराब आहे. सर्व म्हणजे जे व्यापारी, जे शेतकरी आहेत, आंबा व्यापारी, आंबा उत्पादक शेतकरी, ते सर्व चिंतेमध्ये आहेत. कारण जेवढं आंब्यांना मागच्या टायमाला तुम्हाला मी फवारणी करताना जे दाखवला मोहर, ज्या ज्या प्रकारे मोहर आंब्यांना आला होता तो संपूर्ण मोहर हा वांजा म्हणजे म्हणजे फुटीला त्या जे फूल येतात, मोहर येतो, मोहराला फूल येऊन मग कण लागतात, ते कणच लागले नाही. फुलानंतरला जे कण येतात ना ते कणच लागले नाही. फक्त फुलं म्हणजे जेवढा आंब पानांपेक्षा जास्त मोहरले होती झाडं, सर्वजण एकदम खुश होती. म्हणजे इतका आंबा होईल, इतका आंबा होईल एवढं वाटलं होतं सर्वांना की सगळ्यांच्या त्या इच्छा आपलं सगळ्यांच्या त्या इच्छेवर पाणी फिरलं गेलं. आणि सगळ्यांची म्हणजे जी आशा होती की यंदाचं उत्पन्न भरघोस होईल ते संपूर्ण फेल गेलं. आता आम्ही पण आता बागेत जातो आहे की आता काही जरी असला तरी थोडंफार म्हणजे नवीन फूट होईल या आशेने थोडीफार फवारणी चालूच ठेवायला लागेल, कारण ती पूर्णच जर बंद केली तर मग दव पडणार, खार पडणार किंवा थ्रिप्सचे किडे, तुडतुडा वगैरे हे सगळे कलमांवर येणार. आणि कुठं क्वचित थोडाफार जो कण राहिला असेल किंवा नवीन येणार असेल त्या सगळ्याची माती होऊन जाणार, वाट लागणार. त्यामुळे आम्ही आता आज परत फवारणीला जातो आहे. तुम्हाला गेल्यावर दाखवतो बागेमध्ये काय कंडिशन आहे. म्हणजे बघून आलो, काल परवाच्या दिवशी जाऊन बघून आलो, खूप म्हणजे खूप टेन्शन झालेलं आहे की पुढे खर्च कसा आमचा भागणार. पुढे जो आमचा खर्च आता येणार आहे की समजा औषधं इतकी इतक्या लाखांची जे औषधं घेतली त्या औषधांचा खर्च, मजुरीचा खर्च, बागवाल्यांचे द्यायचे पैसे म्हणजे करारावरून केलेले त्यांचे पैसे द्यायला लागतात, त्यांचे देण्याचे पैसे, पण आमची स्वतःची मजुरी, स्वतःचा निघणारा वर्षभराचा खर्च हा कसा निघेल याचं टेन्शन झालेलं आहे. सर्व आमचंच नाही, संपूर्ण सगळ्या व्यापाऱ्यांना ही चिंता भेडसावते. आता बघूया आपण. आता आम्ही आता तयारी करतोय निघायची. टेम्पो तर नाही, लास्टच्या टायमाला टेम्पो होता, आता टेम्पो नाही, तर टू व्हीलरवरूनच सगळं सामान, मशीन, वायर, गन, औषधांचं सामान, जेवणाचं सामान सगळं गाडीवरूनच घेऊन जाणार आहे. तर तुम्हाला बागेत गेल्यावर मी तुम्हाला दाखवतो कशी काय कंडिशन. जास्त काय शूट करायला मला भेटणार नाही, कारण आम्ही आज तिघच जणच आहे, काका, काकी आणि मी. त्यामुळे आम्हालाच सर्व फवारणी आणि धावपळ करावी लागणार आहे. व्हिडिओ जास्त करायला भेटणार नाही, पण त्यातल्या त्यात थोडक्यात जेवढी मला भेटेल करायला तेवढी मी तुम्हाला दाखवेन. आणि जो मोहर आला होता त्याला कण आता नाहीच लागला, आणि दुसरा येण्याचे चान्सेस पण खूप कमी वाटतात की नवीन मोहर येण्याचा. आणि नवीन जरी आला तर त्याचा उपयोग तेवढ्या प्रमाणात शून्यच आहे. म्हणजे आता तो मोहर येणार, मग त्याला तो फुलणार, मग त्या फुलाला कण लागणार, आणि कण लागल्यानंतर आंबा तयार व्हायला तीन महिने जाणार, म्हणजे ते पुढे मे महिन्यापर्यंत जाणार. त्यावेळेस बाजारभाव हा खूप म्हणजे खूप कमी असतो. खर्चाच्या आत्ताच्या आमच्या खर्चाच्या दृष्टीने खूप कमी असतो तो बाजारभाव, आणि त्यामुळे तसं आपलं काय भागत नाही त्याच्यामध्ये, म्हणजे आपला खर्चसुद्धा भागत नाही त्याच्यात, अशी कंडिशन आहे. तरी बघूया आपण आता, शेवटी निसर्गावरच डिपेंड आहे. आपण किती जरी केलं तरी निसर्गाचं वातावरण जसं असणार, क्लायमेट, त्याच्या हिशोबावरच सर्व चालणार आहे. तर आता निघू आम्ही आता थोड्या वेळामध्ये. काका थोडं एक दोन औषधं राहिलीत आणायला, ती गेला आणायला. ती आणल्याच्या नंतर आम्ही टू व्हीलरवरच सर्व सामान बसवून आम्ही जाऊ. मग चला, सकाळी बघा कसं गावी कसं मस्त वाटतंय, सूर्य बघा, शांतता आहे पूर्ण, चारी बाजूला शांतता आहे संपूर्ण. बघा कोंबड्या नुसते आवाज करतात, सोडल्या नाहीत अजून, सोडायच्या आहेत. बघा दोन पाडकं गुरं आमच्या आहेत, ती काही येतच नाहीत, ते बाकीच्या उंडग्या गुरांसोबतच राहायला लागलीत. गाय बघा, गाय आपली वासरू वासरू आहे म्हणून वासराला दूध देण्यासाठी गाय मात्र रोज येत असते घरी, नाही तर ती पण त्या गुरांसोबतच बाहेर राहिली असती. तेव्हा दूध निघायचं संपलं तिचं म्हणून पाडकाला लांब करते आता. तर आता आम्ही निघालोय. हे बघा वायरीची दोन बंडलं टाकली आहेत. हे इकडं त्याच्यावरती इंजिन इंजिन वगैरे सगळं घेतलंय पाण्याचं. अजून एक क्रेट आहे, एक क्रेट अजून घ्यायचं आहे. एक क्रेट आण, क्रेट आण. कोण घेऊन, तू घेऊन बसतोय का काकी? हा मग क्रेट इथं मागं क्रेट घेणार आणि एक डबल सीट. आणि आम्ही आता चाललो बागेत. नऊ वाजायला आलेत, आता जातो. चला बघूया कसं काय, मूड नाही पण बघू, वाट लागली आहे पूर्ण. हा द्या टॉवेल द्या. हे बघा ही पूर्ण खार पडत चालली आहे बघा. हे ओलावा बघा, हे बघा, हे चिकट चिकट ही पूर्ण खार पडली दवाची. हे बघा मोहराची काय अवस्था झाली आहे. हां पूर्ण कण कुठेच कण दिसत नाही या मोहराला.
पूर्ण ह्या कलमावर मोहर लागलेला होता चांगला, पण कणी मात्र कण ही कुठंच दिसत नाही आंब्याची, की ज्याचा पुढं आंबा तयार होईल असा. काय याच्यावर पाणी मारणार आणि काय करणार, एवढं टेन्शन झालं आहे आता सध्या की पुढे खर्च कसा वाटवणार अशी परिस्थिती आहे. कायच कण नाही ह्याच्यावर थोडासुद्धा. हा बघा, हा दिसतोय ना हा आंब्याचा कण, ह्याच्यापासून नंतर पुढे आंबा हा मोठा होतो. पण हा जो तुम्हाला पुढे टोकावर दिसतोय, हा टोकावर लागलेल्या कणाची काय गॅरंटी सांगता येत नाही, कारण हा हा टोकावर जो पुढे दे दे ह्याच्यावर जो कण आहे मोहराच्या टोकावर, तो हा थंडी पडली की गळून जातो, ह्यो काय टिकत नाही शेवटपर्यंत. त्यामुळे ह्याची काय गॅरंटीच नाही, हा किती जरी असला तरी. म्हणजे ही कंडिशन आहे सध्या सर्व आंबा उत्पादक शेतकऱ्यांची. एवढे आता हा अख्खा हा बघा, हा मोहर बघा, हा पुरा मोहर लागलेला आहे, ह्याच्यावर एक सुद्धा कण दिसत नाही. हे बघा, हा इथं टोकावर फक्त, हा फक्त टोकावर इथं थोडासा टोकावर फक्त थोडासा दिसतोय, पण तो पण काय गॅरंटी नाही, ते पण पडून जाणार. ही आंब्याची यंदाची कंडिशन आहे. जिथं तीन महिने चालायचा आंब्याचा सीझन, तो यंदा फक्त दीड ते दोन महिनेच चालेल अशी शक्यता आहे, ती पण मुश्किल नाही. ही कंडिशन पूर्ण आहे. असा म्हणजे मूड ऑफ झाला आहे ना की एवढा खर्च करून काय फायदा आणि काय काय म्हणून करायचं आता पुढे, कसा त्याच्यातनं खर्चातनं वाटवायचा आणि बाहेर पडायचा आपण. बघूया, बाकी परमेश्वर परमेश्वर देवाच्या हातात शेवटी, आपण प्रयत्न करत राहायचे. चल वायर टाकून घेऊ. हे बघा, आम्ही आता फवारणी करायला आलेलो आहे आंब्याची, पण ही कंडिशन बघा, आता ही गळ व्हायला लागली. म्हणजे हे बारके बारके जे आंब्याचे कण होते हे थंडीमुळे आता गळायला लागलेत. हे असे आता थोडे थोडे एवढे सुपारी एवढे झाले की पण गळायला लागतात. म्हणजे चारी बाजूने टेन्शन असतं. तो आंबा पूर्ण मार्केटला जाईपर्यंत म्हणजे दहा बारा जर कण लागले असतील तर त्याच्यातले शेवटपर्यंत दोन ते तीनच टिकले जातात, अशी कंडिशन आहे. हे बघा, थोडे मोठ्या मोठ्या आंब्यांची गळ व्हायला लागली. हे बघा, ही अशी गळ होते, म्हणजे आपण जेवढं टिकवायला बघतोय बघा किती आंबे खाली पडले बघा. हे थंडीमुळे, जास्त थंडीमुळे बघा संपूर्ण गळ व्हायला लागली. ठीक आहे, तर किती आंबे, तर मागची फूट व्हायला लागली ना, नवीन फूट म्हणजे नवीन मोहर यायला लागला की अगोदरचे आंबे ते गळून जातात. मग काय फायदा आपण एवढं हे करून, टेन्शन होतं पूर्ण. बघूया आता काय करणार, सगळीकडे तीच परिस्थिती आहे. आता वायर टाकलं तर आता पाणी मारून घेतो आम्ही परत.
आता आम्ही फवारणी करून घेऊ आलो इथे की बाबा कण टिकायला हवं, त्यासाठी त्याला टॉनिक वगैरे काय जे काय असेल ते, कारण सगळीकडे आता थंडीमुळे आणि वातावरणातल्या होणाऱ्या बदलामुळे सगळीकडे कण आता गळतच राहणार आहेत, गळ होणार आहे संपूर्ण. अति थंडीमुळे नवीन मागून जो मोहर येतो तो मोहर आला की अगोदरचे जे कण लागलेले असतात ते मग गळून जातात, कारण त्या मागच्यांना तेवढं पोषक तत्वे किंवा टॉनिक तेवढं त्यांना भेटत नाही ताकद, त्यामुळे पुढचे गळून जातात मागचे यायला लागले की. आता बघूया हे कसे टिकवता येतील ते. हां, चढावाच्या बागा असल्या ना की धाप जाम लागते. खेचू का? हां ठीक आहे. तिकडे त्यांनी जॉईंट केली वायर, ही वडत नेतो वरपर्यंत. आता या संपूर्ण बागेत एवढा मोहर लागला होता ना की पानं दिसत नव्हती, एवढा मोहर लागला होता. पण आता कण बघा, कण हा कुठेच दिसत नाही, एकदम किरकोळ असा हा हा इथे तुम्हाला दिसतोय, हा इथे हा इथे किरकोळ कुठे कुठे साधारणसा आहे, पण तेवढा म्हणजे खर्चाच्या दृष्टिकोनाने खूपच कमी वाटतोय. आता हे खार पडते, दव आणि तुडतुडा थ्रिप्स वगैरे त्या कीटकांमुळे फवारणी करावी लागते. आता यात नवीन जर फूट झाली या महाशिवरात्रीपर्यंत तर साधारण ठीक आहे, नाहीतर काय बोलून काय सोय नाही, आता पर्याय नाही आपल्याकडे. हाय जे घेतलं आहे पदरी ते आता करावंच लागणार आहे. आता वायर घेतली आहे मी, वायर टाकून घेतली आहे पूर्ण. कालपासून तीन वायरी लागतात, कालपासून वरपर्यंत आम्हाला तीन वायर लागतात. आणि वायर पण आज कमी आहे एक. मग हे बघा ही गन, आता बघूया, तिघेच जण आहे आम्ही, थोडं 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 करून घेतो आणि बाकी सगळीच धावपळ आहे सध्या. चला
तेवढंच ते दिसण्यासारखं बघण्यासारखं.
काय आहे काय याच्यात, नुसतं आपली फवारणी करून ठेवायची. खायला शिंका यायला लागल्या.
वायर ओढू नको, पूर्ण नाही तेवढीच आहे.
झाडांवर वरून जो दव पडतो त्या दवाचा चिकाटा किंवा चिकटपणा जो पानांवर राहतो तो वरती शेंड्यापर्यंत आपण हातातून गणवर शेंड्यापर्यंत फवारा जात नाही, त्यामुळे अशी काठी लावून वरून पाणी सोडावं लागतं किंवा वरपर्यंत पाणी मारायला लागतं, जेणेकरून वरतून सुद्धा कलमं धुवून निघतील, म्हणजे आंब्याच्या पानावरचा चिकाटा धुवून निघेल त्या त्यासाठी अशी वर काठी पूर्ण उंचावर काठी पकडून वरून पूर्ण फवारा द्यायला लागतो. या इकडे वरच्या बाजूला काका आता हातात काठी आणि गन घेऊन फवारा करतोय, कारण एका गननी पूर्ण बाग कव्हर होणं लवकर शक्य नाही होणार, खूप टाईम जातो. त्यामुळे आम्ही दोन गन लावून दोन साईडला दोन माणसं फवारणी करतात, एक साईडला काका आणि एक साईडला मी. काका आता इथे करतोय.
या औषधांमुळे आता शिंका यायला लागल्या सतत आणि तोंडसुद्धा झोंबतं, एवढं या औषध स्ट्रॉंग असतात. आता आम्ही तिसऱ्या बागेत आलेलो आहे फवारणी करायला. इथे पण काय तेवढा कण दिसत नाही. एक काकी गण आणली, जेवण वगैरे थोडा आराम केलेला, आता इथं चालू करतो. हे बघा, आता इकडची फवारणी झाली की मग जाऊ घरी आम्ही. हा बघा, हा आता एवढा मोठा झालेला कण आहे, सुपारी एवढा जवळजवळ झालेला, तो वांढरांनी पाडून टाकला सकाळी सकाळी. काकी चालू केला बघा पाणी. हे बघा, हे अशी नासधूस वांडर माकडं जी असतात वांडर, ते अशी नासधूस करतात. हा केवढा कण आहे बघा, म्हणजे एवढं आपण आपल्या लहान मुलांसारखं कुटुंबासारखं सांभाळायचं आणि असं होत राहिलं की मग टेन्शन होतं बरंच. हे बघा, हीच परिस्थिती आहे. कुठंतरी पुढं पुढं क्वचित कुठंतरी आहे, नाही तिथे काहीच नाही. हे बघा, काय करणार ह्याच्यामध्ये आता. आणि लोकांना वाटतं आंबा महाग आहे, आंबा नुसता महाग वाटतो, पण हे त्रास जे आहेत, हे संकट जे आहेत, हे कोणी फेस करायचे? हे संपूर्ण शेतकऱ्यांनाच फेस करावे लागतात. ह्याची नुकसानाची झळी फक्त शेतकऱ्यालाच सोसावी लागते. तीन हजार रुपये जो तीन हजार चार हजार रुपये पेटी किंवा बाराशे रुपये हजार रुपये डझन जो आंबा वाटतो त्यांना, पण त्या एवढ्या दरामागे किती खर्च असतो त्या फवारणीपासून राखणावळीपासून, हा फक्त शेतकऱ्यालाच माहिती असतो. यंदा आता काय होतंय कसं काय बघूया, आता काय समजत नाही. खार पडली इथे, हे बघा चिकाटा, ही खार पडली आहे दाऊ. खूप बिकट कंडिशन आहे यंदा आंबा उत्पादक शेतकऱ्यांची, खूप म्हणजे खूप. आणि सुरुवातीला आंबा जातो त्याचे दोन पैसे भेटतात, त्याच्यातूनच काहीतरी आपलं वर्षभराचं जे काय खर्च असतो तो भागतो. पण यंदा वाटत नाही काय काय होईल, काय समजत नाही, कायच अजून काय कळत नाही कसं काय होईल ते. बघूया, होईल ते होईल. शेवटी काय, कोकणातला शेतकरी हा कधी हार मानत नाही, कुठल्या गोष्टीला डगमगून जात नाही, कर्जाला नुकसानीला भीत नाही. जे काय असेल त्याच्यावर मात करून परत पुन्हा नव्याने उभा राहून त्या संकटाला दोन हात करून त्याच्यावर शेवटी विजय हा मिळवतोच. बघूया, निसर्गाचा खेळ आहे, आज नाही तर उद्या, उद्या नाही तर परवा, एक ना एक दिवस तरी व्यवस्थित होणारच आहे. आपण फक्त प्रयत्न करत राहायचे बस, प्रयत्न सोडायचे नाही. आता करूया, आम्ही पण आता करतोय प्रयत्न, बघूया बाकी भगवंताच्या हातात आहे, निसर्गाच्या हातात आहे, काय होतंय. चला, हे बघा, हे असं वर चढून पण पाणी मारायला लागतं, कारण वर मोर, कारण वरपर्यंत प्रेशर जात नाही कधी कधी पाण्याचा, त्यामुळे वरपर्यंत जाऊन सुद्धा पाणी मारायला लागतं. वर झाडावर चढून सुद्धा बघा किती उंचीवर आहे, हे बघा, एवढ्या उंचीवर चढून सुद्धा वर जाऊन सुद्धा ओल्या ह्याच्याने पाणी मारायला लागतं पूर्ण. आणि वरून प्रेशर संपूर्ण ह्याच्यावर झाडांवर दिला की थोडासा व्यवस्थित पण पडतो, नाही तर वरून खालून मारल्यावर तेवढा वरपर्यंत पोचत नाही.
आता आमचा पप्पा किती वर चढलाय बघा, तो बघा ही हाईट बघा किती आहे, जवळजवळ वीस पंचवीस फूट हाईट आहे ही. बघा वरपासून मारतोय तो. ए इकडं पण टाका पप्प्या, ह्याच्यावर पण येईल तेवढा मार, त्याच्यावर त्या बाजूच्या ह्याच्यावर. चला आता बघा मी पण वर चढलेलो आहे. हे तुटलेलं झाड आहे, इथून आता वरून हे मागचं मोठं कलम आहे, इथून त्याच्यावर मारेन आता त्या कलमावर बघा. आणि चढलोय कशावरून मी, हे झाड तुटलंय, ते झाड पूर्ण ह्या कलमावर आलंय सीडीपर्यंत. तिथून काका मारत येतोय त्या बाजूला, तिथून आलं की माझ्याकडे देईल, गन पास करेल. मग तिथून मी हे मागचं कलम, ते एक कलम आणि ते दोन तीन कलमं माझ्या ह्या सेंटरमधनं होऊन जात. बघा वरती किती हे पडलंय ते. हा आता जो वाटाण्या एवढा कण झालाय हा आंबा आंब्या एवढा आंब्याच्या साईजचा बनायला अजून अडीच तीन महिने घेणार, तीन महिने तरी अजून घेणार. जशी गरमी वाढेल तसं लवकर तयार होणार. बघा चालू आहे पाणी मारणं. आज मारलं की परत आता दहा दिवसांनी पाणी मारायला हवं. तर आता आजच्या दिवसातली फवारणी करून आम्ही पूर्ण केलेली आहे. आता परत पुढच्या आठ दहा दिवसांनी फवारणी घ्यायला लागेल. तर आता गुरं जशी बघा कशी एका लाईनीने घरी चाललेत व्यवस्थित, अगदी गावचं संध्याकाळचं वातावरण. आता आम्ही पण घरी जातो. धन्यवाद.